Nandurbar येथील आदिवासी अकादमी आणि विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय मोलगी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित Nandurbar जिल्हास्तरीय आविष्कार दोन हजार पंचवीस स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आज अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या शुभ हस्ते झाले. विद्यार्थ्यांचे संशोधनातील योगदान, नवकल्पनांचे महत्त्व आणि आदिवासी क्षेत्रातील शैक्षणिक प्रगती यावर त्यांनी मनोगत व्यक्त केले. जिल्हा प्रशासन आणि विद्यार्थी यांच्या समन्वयात विशेष प्रकल्प राबवण्यासंदर्भात पुढाकार घ्यावा असेही त्यांनी आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून आदिवासी अकादमीचे संचालक डॉक्टर किशोर पवार, व्यवस्थापन परिषद सदस्य तथा प्राचार्य एम जे रघुवंशी, आविष्कार निरीक्षक प्राध्यापक के एस विश्वकर्मा हे उपस्थित राहिले. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या संशोधन मॉडेल्सचे कौतुक केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विज्ञान, सामाजिक विकास, पर्यावरण, तंत्रज्ञान आणि उद्योजकता अशा विविध क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कल्पना सादर केल्या. या आविष्कार स्पर्धेत एकूण एकशे त्र्याऐंशी संशोधन प्रस्ताव सादर झाले. त्यात एकूण दोनशे छप्पन्न स्पर्धकांनी सहभाग घेतला.
If you feel की मला काहीतरी चांगली संधी अजून मिळाली पाहिजे, जे मला कदाचित मी नाही सांगितली किंवा माझ्या मनात नाही आली पण तुमच्या मनात आहे, तर ती मला सांगा. Whatever it is, I feel like की we can make it happen. त्यामध्ये वेळ लागेल, पण तुमचे सजेशन्स टेबलावर. ये- तुम तुम्हारे कितने लोग पास फोन है? हात खडा करो. ओके. किती लोक इंस्टाग्रामवर आहेत? You know the the most wonderful thing is they see innovation every day. म्हणजे आजची डेटमध्ये युरोपमध्ये कोणाने काही केलं, फिनलँडमध्ये काहीतरी झालं, ते they are aware. The only thing they don't have is opportunity आणि ती गोष्टी इथे नाही आहे. So if we can do something to get it here, of course this is not utopia. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही सांगितलं की ते उद्या तुमची प्लेटमध्ये येणार. काही काही गोष्टी तुम्ही मला सांगणार आणि मी सांगणार की तुम्हीच करा हे. So <laughs> give suggestions only after you think about that की तुम्हालाच काम करायला लागेल. बट I am sure की आप लोग वो काम करने में ना तो हिचकिचाएंगे, आप बहुत खुशी से वो काम करेंगे. And I want that energy to come from the younger people. मॅडमनी, मी शेवटचं वाक्य सांगते, मॅडमनी सांगितलं तुम्ही उद्याचे या जिल्ह्याचे नागरिक आहात, तुम्ही उद्याचे या डिस्ट्रिक्टचे कलेक्टर आहात. So so aspiration and hope की ट्रायबल is not मागासलेला. You have to recognize your strength and you are extremely strong. म्हणजे मला असं वाटते की काही काही एरियाजमध्ये मी छोटे छोटे मुलांना बघितले जे फक्त एक प्लास्टिकची बॉटल आणि रबरचं हे करून पूर्ण गाडी बनवून टाकतात. त्या दिवशी कुठेतरी मी गेली होती, ते डीजे बनवलं होतं त्यांनी घराची वस्तूंतून.
I think the amount of talent I have seen here with low resources, imagine if I give you resources, the amount of innovation you can bring in. So कुछ भी हो जाए, म्हणजे your aspiration should not be going low. Your aspiration should only be very high and you have to aim for very high की आपण हे करू शकतो. आणि आपल्यासाठी नाही फक्त, तुम्हाला ही संधी मिळाली आहे की तुम्ही जिल्हास्तरीय कॉलेजमध्ये अभ्यास करत आहात, त्याचा अर्थ असा आहे की आपले रिमोट एरियाजमध्ये, आपले मागासलेले गावांमध्ये जर असे मुले आहेत ज्यांना ती संधी मिळाली पाहिजे, you should be agents of that. ठीक है? सो ये अभी दुनिया अगले बीस साल के लिए आपके हाथ में है. You have to work hard, study a lot. म्हणजे इंस्टाग्राम वापरायचं, पण इंस्टाग्राम फक्त स्क्रोलिंगसाठी नाही वापरायचा, त्यातून काहीतरी निघाला पण पाहिजे. That is also intention on आपल्याला पुढे कुठे जायचं. So I will stop here, but actually I get very energized after I come to places like these. But खूप आनंद झाला मला and I am looking forward की तुमच्यापैकी काही मुलांसोबत uh, एक प्रोजेक्ट वगैरे करून आपण दाखवू शकलो. Maybe in the next year Avishkar we can actually show एक वर्षभरात काय काम केलं आपण uh, मुलांसोबत. सो ऑल the best आणि आता बघूया काय काय केलंय आपण सगळ्यांनी. Thank you.